धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलले आणि बाहेरून उमेदवार आणले. त्यामुळे वलवाडी आणि नगाव बारी परिसरात खवळलेला जनक्षोभ, रात्रीच्या वेळी स्वयंस्फूर्तीने जमलेले 1,500-2 हजारांची गर्दी, महिलांचा आक्रमक आवाज आणि एकच नारा, अपक्ष लढा, आम्ही निवडून आणू. विजय देवरे आणि अमोल मराठे यांच्या अन्याय सभेने धुळ्यात धुरळा उडवला आहे. ही लढाई आता पक्षशिस्त विरुद्ध जनतेच्या मनातील नेत्यांची झाली आहे. पुढे काय होणार, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. निवडणुकीचे वारे वाहू लागले की इच्छुकांची गर्दी वाढते, पण काही नावे अशी असतात जी केवळ बॅनरवर नसतात तर लोकांच्या मनात असतात. वलवाडी परिसरातील असेच एक नाव म्हणजे विजय देवरे. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून विजय देवरे प्रबळ दावेदार मानले जात होते. मात्र ऐनवेळी त्यांना पक्षाने तिकीट नाकारले आणि या एका निर्णयाने वलवाडी परिसरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. पक्षाच्या या निर्णयाच्या विरोधात विजय देवरे यांनी 29 डिसेंबर 2025च्या रात्री वलवाडी येथील चौकात एका विशेष सभेचे आयोजन केले होते. या सभेला त्यांनी नाव दिले होते अन्याय सभा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही काही राजकीय नेत्यांची बोलवाबोलवी गर्दी नव्हती. रात्रीची वेळ असूनही सुमारे 1,500 ते 2 हजार नागरिक या सभेला स्वयंस्फूर्तीने उपस्थित होते. ही गर्दीच सांगत होती की निर्णय पक्षाचा असला तरी जनमत कोणाच्या बाजूने आहे. आता प्रश्न पडतो की तिकीट नाकारल्यावर एवढा जनक्षोभ का उसळला? यासाठी आपल्याला विजय देवरे यांची थोडी पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. विजय देवरे हे नाव वलवाडीकरांसाठी नवीन नाही. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचे एक प्रामाणिक आणि धडाडीचे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे ही त्यांची पहिली वेळ नाही जेव्हा त्यांना डावलण्यात आले आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीतही त्यांना पक्षाने तिकीट दिले नव्हते. सामान्यतः तिकीट न मिळाल्यास कार्यकर्ता पक्ष सोडतो किंवा काम करणं बंद करतो, पण विजय देवरे त्यांनी तसे केले नाही. गेली 5 वर्षे कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता ते पक्षाचे काम करत राहिले. कोरोना काळातील मदत असो वा वलवाडीतील नागरी समस्या, पाण्याचा प्रश्न असो वा रस्त्यांची कामे, विजय देवरे कायम आघाडीवर राहिले. लोकांच्या सुखादुखात धावून जाणारा माणूस अशी त्यांची प्रतिमा तयार झाली. त्यांच्या समर्थकांना आणि खुद देवरे यांनाही 100% खात्री होती की त्यांच्या या प्रामाणिकपणाचे फळ यंदा नक्की मिळेल. पक्ष त्यांच्यावर अन्याय करणार नाही असा विश्वास त्यांना होता. मात्र यादी जाहीर झाली आणि पुन्हा एकदा त्यांचा भ्रम निराश झाला. पक्षाने तिकीट नाकारले आणि हाच धक्का त्यांच्या समर्थकांना पचवता आला नाही. देवरे यांच्या संयमाचा बांध फुटला. त्यांचे रूपांतर 29 डिसेंबरच्या त्या विराट सभेत झाले. 29 डिसेंबरच्या रात्री वलवाडी चौकात झालेल्या त्या सभेत केवळ भाषणे झाले नाही तर भावनांचा उद्रेक झाला. स्वतः विजय देवरे यांनी बोलताना सांगितले की मी निष्ठेने काम केले, पण माझ्या वाट्याला अन्यायच आला. पण खरी ताकद दिसली ती जनतेच्या आवाजात. सभेला उपस्थित असलेल्या नागरिकांनी, विशेषतः महिलांनी उत्स्फूर्तपणे भाषणे केली. अनेक महिलांनी तर भाजपच्या धोरणांवर कडाडून टीका केली.
तिथल्या स्थानिक महिलांचे म्हणणे होते की जो माणूस आमच्या हाकेला धावून येतो त्याला पक्ष तिकीट देत नसेल तर त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराशी आम्हाला देणे घेणे नाही. या सभेत एकच नारा सर्वात जास्त घुमला, तुम्ही अपक्ष लढा, आम्ही तुम्हाला निवडून आणूच. तिथल्या जनतेने एक प्रकारे भाजपला इशाराच दिला आहे. बाहेरून लादलेला किंवा केवळ पैशांच्या जोरावर जिंकण्याचे स्वप्न पाहणारा उमेदवार आम्ही इथे फिरू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा वलवाडीकरांनी घेतला आहे. विजय देवरे आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार यावर शिक्कामोर्तब झाले असून ही निवडणूक आता पक्षविरुद्ध जनशक्ती अशी होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अन्यायाची ही ठिणगी फक्त वलवाडीतच पडली नाही, तर त्याचा वणवा नगाव बारी परिसरातही पेटला आहे. इथेही भाजपचे दुसरे निष्ठावान कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार अमोल मराठे यांची हीच व्यथा आहे. अमोल मराठे यांची पार्श्वभूमी पाहिली तर ते केवळ एक राजकीय कार्यकर्ते नाही, तर नगाव बारी परिसरातील एक तरुण आणि उमदे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी भाजपचे ध्येय धोरणे तळागाळात पोहोचवण्याचे काम केले आहे. पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात, आंदोलनात त्यांच्या हिरीने सहभाग राहिला आहे. केवळ राजकारणच नाही तर परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अमोल मराठे नेहमीच तत्पर असतात. मग तो रस्त्याचा प्रश्न असो वा आरोग्याचा, अमोल मराठे तिथे हजर असतात. त्यांच्या सातत्यपूर्ण कामामुळे आणि जनसंपर्कामुळे नगाव बारी प्रभागातून त्यांना तिकीट मिळणे जवळजवळ निश्चित मानले जात होते. स्थानिक नागरिकांची आणि कार्यकर्त्यांची तीच इच्छा होती. मात्र जेव्हा उमेदवारांची यादी आली आणि अमोल मराठे यांचे नाव त्यात नव्हते, तेव्हा संपूर्ण नगाव बारीत संतापाची लाट पसरली. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अमोल मराठे यांनी आपल्या समर्थकांची अन्याय सभा बोलावली. या सभेला महिला व पुरुष शेकडोंच्या संख्येने जमले होते. यावेळी अमोल मराठे यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेत स्पष्ट केले की ही लढाई आता माझ्या एकट्याची राहिलेली नाही, ही लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. त्यांनी जनतेला कळीकळीचे आवाहन केले की निवडणुकीच्या काळात पैशांचा माज दाखवणाऱ्यांना धडा शिकवा, जो आपल्या अडीअडचणीला धावून येतो तोच आपला खरा नेता. नगाव बारीतील स्थानिक मतदारांनीही अमोल मराठे आणि इतर स्थानिक अपक्ष उमेदवारांना साथ देण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे इथेही भाजपच्या अधिकृत उमेदवारासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. आता या दोन्ही घटकांचा एकत्रित विचार केला तर धुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटा असू शकते का? सविस्तर सांगतो. सर्वप्रथम मतविभागणीचा धोका. विजय देवरे आणि अमोल मराठे हे दोन्ही उमेदवार ज्या भागात आहे तिथे त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यास भाजपच्या हक्काची मते मोठ्या प्रमाणावर फुटण्याची शक्यता आहे.
त्यानंतर द्वितीय, कार्यकर्त्यांचे खच्चीकरण. पक्षासाठी वर्षानुवर्षे काम करणाऱ्यांना डावलून कदाचित इलेक्टिव्ह मेरिटच्या नावाखाली किंवा आर्थिक गणितांवरून तिकिटे दिले गेल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे सामान्य कार्यकर्ता नाराज झाला आहे, जो निवडणुकीच्या दिवशी घरी बसू शकतो किंवा विरोधात काम करू शकतो. त्यानंतर तृतीय, सहानुभूतीची लाट. अन्याय सभा हे नावच मतदारांच्या मनाला स्पर्श करणारे आहे. भारतीय मतदारांचा इतिहास पाहिला तर तो अनेकदा विक्टीम किंवा ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्या बाजूने उभा राहतो. वलवाडी आणि नगावबारीत सध्या हीच सहानुभूतीची लाट पाहायला मिळत आहे. त्यानंतर चौथं, प्रचाराला बंदी. वलवाडीत नागरिकांनी भाजपच्या उमेदवाराला प्रचारासाठी फिरू न देण्याचा जो इशारा दिला आहे तो अधिकृत उमेदवारासाठी चिंतेचा विषय आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तर निर्माण होईलच, पण पक्षाची प्रतिमा देखील मलिन होऊ शकते. एकंदरीत पाहता 29 डिसेंबरच्या रात्री वलवाडी आणि नगाव बारीत झालेल्या या सभांनी धुळ्याच्या राजकीय आखाड्यात धुरळा उडवून दिला आहे. विजय देवरे आणि अमोल मराठे यांनी फुंकलेले हे बंडाचे रणशिंग केवळ त्यांच्या प्रभागापुरते मर्यादित राहणार की त्याचे लोण संपूर्ण शहरात पसरणार? भाजप डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता काय पावले उचलणार? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जनता खरोखरच पक्षाचा आदेश झुगारून या बंडखोरांच्या म्हणजेच आपल्या स्थानिक नेत्यांच्या पारड्यात मत टाकणार का? या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मतमोजणीच्या दिवशी मिळतीलच. पण एक नक्की, धुळ्याची ही निवडणूक आता एकतर्फी राहिलेली नाही. ही लढाई आता पक्षनिष्ठा विरुद्ध व्यक्तिप्रेम अशी झाली आहे. मित्रांनो, तुमच्या काय मत आहे पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.